पूर्वक हार्दिक स्वागत करतो. चित्पावन ही वृत्ती आहे. चित्पावन, कोकणस्थ हे स्वतःला फार शान समजतात. मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफल उचलणार नाही, हे वाक्य सुद्धा एका चित्पावनाचंच होतं. आणि त्याच्या पुढे जाऊन सध्या एक मुलगी आहे जी डोक्याने हाफमॅड आहे, ती चितळेची पोरगी, ती चितळेंची मुलगी असं म्हणते, जो सर्वे सुरू आहे आता मराठा आरक्षणाच्या संदर्भात, महाराष्ट्रामधून आकडेवारी गोळा केली जाते आणि प्रत्येक म्हणजे Mumbai त असेल, पुण्यामध्ये असेल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असेल, तो सध्या सुरू आहे. अजून आमच्याकडे आले नाहीत, कारण सगळ्या सोसायट्या मग त्या सगळ्या बिल्डिंगमध्ये वर खाली करून लोकांना त्रास होतो. सगळ्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, ग्रामीण भागात जिल्हा परिषद, शिक्षक खास करून ही सगळी माणसं सध्या सर्वेमध्ये प्रशासनाच्या माध्यमातून गुंतलेली आहेत. एक महिला, तुम्ही सगळीकडे पाहिलंच असेल की महिला सर्वेसाठी गेली तर ती चितळेची पोरगी, एकतर डोक्यावर परिणाम झालेला आहे आणि तिला तसंही बुद्धी नावाचा प्रकार नाही, परंतु त्याच्यातून समाजासमोर काय आलं तर वर्णवर्चस्ववादी मंडळी जी आहे स्वतःला उच्चवर्णीय समजतात आणि तिला तसा अभिमान आहे की मी कोकणस्थ ब्राह्मण असल्याचा, असं तिनं जे काही ज्या स्टाईलमध्ये ज्या शब्दात सांगितलं त्याच वेळेस तिनं विचारायला आलेल्या महिलेची जात सुद्धा विचारली. बरेच जण म्हणत असतात, काय जातीचा माज आहे तुम्हाला, काय जातीची मस्ती आहे, काय रुबाबात फिरता, असं हिनवलं जातं बऱ्याच वेळेस. नेहमी जातीचा विषय काढता. मग मला सांगा, माझा साधा सरळ प्रश्न आहे की ज्या वेळेस इतिहासापासून आजपर्यंत धर्मव्यवस्थेच्या चौकटीत असेल किंवा साधं मंदिरात गेलं तर वेदोक्त का पुराणोक्त इथपासून समोरच्याची जात काढली जाते किंवा त्याच अनुषंगानं म्हणजे राजा असला काय आणि राजाचे वंशज असले काय, त्याच धर्मव्यवस्थेने समान वागणूक किंवा लहान मोठा वागणूक अशा पद्धतीनं देण्याचं जे सिस्टीम तुम्ही ठरवलेली आहे, तुम्ही शूद्रच ठरवता ना सगळ्यांना. बरं, सर्वेमध्ये तुम्हाला जात विचारली तर तुम्ही कायदा आणि घटना सांगता. मग तुम्ही ज्यावेळेस दुसऱ्याला जात विचारता किंवा त्या सर्वे करायला आलेल्या महिलेची जात विचारली आणि मग तिनं सांगितलं की होय मी या या जातीचे, त्यावेळेस तू सांगते की तू त्या जातीचे, याचा अर्थ काय?
बरं, सरकार तुमच्या विचाराचं आहे ना मॅडम, आता सरकार तुमच्या विचारांचं आहे, नेते तुमच्या विचारांचे आहेत, नेते तुम्हाला काहीच होऊ देणार नाही तुमच्या केसाला सुद्धा, कारण सगळं पंतांचं हुकूमत चालते. चित्पवन असला काय, कोकणस्थ असला काय, देशस्थ असला काय, किंवा कायस्थ असला काय, किंवा हे ग्रामीण भागातला एखादा सर्वसामान्य ब्राह्मण असला काय, ही सगळी रँक एकाच ठिकाणी येईल ना. म्हणजे तसंही तुम्ही कायस्थांना तुमच्यातलं मानत नाही ही गोष्ट अजून वेगळी, परंतु हे सगळ्या उतरंडी तुम्हीच रचलेले आहेत ना आजपर्यंत. अरे सहा जून राज्याभिषेक दिन असतो, साडेतीनशे वर्ष, आज तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक दिन सोहळा आहे. काय केलं हो साडेतीनशे वर्षापूर्वी आमच्या राजाला सुद्धा? म्हणजे मला एवढंच म्हणायचंय की हे सहजासहजी ती बोललेली नाही. पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा बघा, नेहमी आमच्या महापुरुषांचा संकुचित इतिहास मांडला जातो. तुम्ही जर एक पाच दहा वर्षापूर्वीचे पुस्तकं बघा, जेवढे बहुजन महापुरुषांचे पुस्तकं असतात, हे मी का सांगतोय हे तुम्हाला कळलं पाहिजे. तुम्ही बहुजन महापुरुषांचे जेवढे पुस्तकात फोटो असतात ते सगळे फोटो एकदम असे ब्लर झालेले, ब्लॅक अँड व्हाईट, किंवा अख्ख्या जगाचं कर्ज त्यांच्यावरच आहे अशा पद्धतीचे असतात. आणि दुसऱ्या बाजूला ह्यांचे चित्पावन, कोकणस्थ, ऋग्वेदी, कायस्थ, घाटाच्या खालचे इकडचे तिकडचे सगळे त्यांचे फोटो कसे असतात, चकचकीत. तुम्ही त्या रामदासांचा तर फोटो बघत जा, ह्या तेल लावलेला पैलवान एकदम असा आत्ताच ब्युटी पार्लर मधून आलाय काय, असे एकदम सगळ्यांचे चकचकीत फोटो असतात. याला सांस्कृतिक दहशतवाद म्हणतात. जात काय काढता? जात सांगावीच लागेल, त्याशिवाय आकडेवारी ठरणार नाही. आमची तर मागणी आणि म्हणणं सुद्धा आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. परंतु हे सगळं कसं सोयीनं जो तो आपल्या आपल्या परीनं हे करतोय. आणि काही जण या अशी त्या चितळ्याच्या पोरीसारखे, शेवटी ती बघा, ती सुद्धा एक महिला, एक मुलगी आहे, तिचा सुद्धा सन्मान आहेच आणि करणारच, केलाच पाहिजे. पण कशा पद्धतीनं हे करावं, कसं उद्विग्न व्हावं सारखं, कसं हिनवून बोलावं. आणि अजून ती त्याच्यावर काय म्हणते की तू जर एस सी कॅटेगरीतली असेल किंवा एस टीतली असेल, ज्यांना ॲट्रॉसिटी वगैरे लावता येत असते, त्यांच्यातली जर असेल तर मग तर तुला घाबरूनच बोलावं लागेल. हा तिच्या बोलण्यातला ॲटिट्यूड, कारण तुम्हाला मग ते सोयीनं वापरता येईल. म्हणजे काय, हिंमत कशी होते? याचा अर्थ तिच्या डोक्यामध्ये त्या पोरीनं ही सगळी वाईट आहेत, सगळी विकृत आहेत, तीच फक्त शानी, अशा पद्धतीची मानसिकता फीड करून ठेवलेली मित्रांनो. याच्यावर कुणी विचार करायला तयार नाही, विश्वास ठेवायला तयार नाही. आणि आम्ही नेहमी सांगतो, हे जाणीवपूर्वक केलं जात आहे. अरे सर्वे सुद्धा संघर्षातून उभा झालाय. मनोज जरांगे पाटलांसारखा सर्वसामान्य माणूस प्रामाणिकपणे लढला, लढतोय आणि भविष्यात सुद्धा लढ लढणारच आहेत ते. संशय घेण्याचं किंवा वेगळा विचार करायची काहीच गरज नाही, कारण जो ज्या व्यक्तीचे विचारधारा किंवा जो व्यक्ती ज्याचं पोट पाठीला चिटकलंय त्याच्यासाठी संघर्ष करतो ना, तो प्रचंड प्रामाणिक असतो. आज त्या जरांगे पाटलांमुळं सरकार हादरलंय, मग ते नुसतं